Hello friends, good morning. आणि बघा आमची युवा पण सकाळीच आज उठली. तर आता गेला ईशीना स्कूलमध्ये, सहा दिवसाच्या सुट्ट्या त्याच्या संपलेल्या आणि आज स्कूलमध्ये गेला. आणि सकाळी असं झालं की आज मला जागच नाही आला. तर तसे तर मी तीन अलाराम लावलेलेच असतात, पाच, साडेपाच आणि सहा वाजताचा, पण एक पण माहिती नाही वाजला नाही की मला ऐकायला आलं नाही, काय कळलंच नाही. आणि जेव्हा सात वाजायला पंधरा मिनिट बाकी होते तेव्हा मग माझ्या मिस्टरांनी उठवलं. एवढ्याने बरं झालं की त्यांना तरी जाग आला, नाही तर आज ना ईशींचा पेपर गेलेला असता <laughs> त्याच्या हातून, कारण आज त्याचा ऑलिम्पियाडचा पेपर होता. ऑलिम्पियाडची एक्झाम स्टार्ट झालेली आहे. तर आज त्याचा फर्स्ट पेपर होता. तर जर आज जाग नसता आला तर शायद त्याचा आज पेपर गेला असता. तर मला जेव्हा उठवलं मिस्टरांनी तर बघते तर मला असं वाटलं की आठच वाजले आणि मी खूप घाबरल्यासारखी झाली. जेव्हा मग बघितलं प्रॉपर तर सात वाजायचे होते, पंधरा मिनिटच बाकी होते. तसंच ईशीनला लवकर उठवला, तो आंघोळीसाठी गेला आणि मग मी लवकरात लवकर त्याचे दोन टिफिन बनवले. तर मी ना घरी काकडी हे माझ्या घरी नेहमी असतातच, कारण जर अशी घाईगडबड कधी झाली ना काय मा तर काकडी असले तर कसे ना लवकरात लवकर पराठे होऊ शकतात. तर म्हणून मी काकडी घरी ठेवतेच. तर लवकर त्याला टिफिनमध्ये पराठे दिले आणि एक स्वीट पराठा दिला, जागरी आणि थोडंसं असं ड्रायफ्रूट्सचे पावडर वगैरे ना असं मी बनवूनच ठेवते, तर ते ब्रेकफास्टमध्ये देऊन दिला. तर लवकर दहा मिनटात मी दोन टिफिन बनवून त्याचा <laughs> करून दिला आणि तो बरोबर टायमावरती गेला. आणि आज ॲक्च्युली दोन्ही पण गाड्या पण आमच्या खराब झालेल्या होत्या, तर त्याच्यामुळे त्याला पायीच चालत जावं लागलं. एवढ्याने बरं झालं की मिस्टरांनी उठवलं, नाही तर आज ईशींचं झालं असतं कल्याण. <laughs> कारण काल तो तरी बराच वेळपर्यंत अभ्यास करत बसला होता, म्हणजे कालच अभ्यास करायसाठी बसला. ॲक्च्युली माझ मी पण कशी ना कामामध्ये थोडी बिझी असते, तर मला माहिती पण नव्हतं की आज त्याचा ऑलिम्पियाडचा पेपर आहे म्हणून. अचानक मी काल असंच ग्रुपवरती बघितलं तर तिथनं मला कळलं की उद्या पेपर आहे आणि सहा दिवसाच्या सुट्ट्या असून आणि काहीच अभ्यास केलेला नव्हता. तर त्याला मग काल दिवसभर अभ्यास करायला लावला. <laughs> तर रात्री पण तो थोडा वेळ त्याने केला अभ्यास वगैरे आणि आज गेला पेपर द्यायसाठी. माहिती नाही कुठला तीर मारतो ते हिचा दादा. हो का, अभ्यास नाही केला दादाने. तर आता येऊ पण आहे, येऊचा पण झाला ब्रेकफास्ट. तिने ॲपल खाल्लेत आणि काकडीचे पराठे थोडेसे मग मी इवांशीसाठी पण बनवले, तर इवांशीने खाल्ले. आता आता युवाची आंघोळ करून देते, मी पण आंघोळ करते आणि मग बनवते लंच. चला तर नंतर भेटूया फ्रेंड्स, बाय बाय.
तर आता माझी आंघोळ वगैरे झालेली आणि आता लंच बनवत आहे. तर आज लंचमध्ये कारले बनवत आहे. माझ्याकडे कारले होते, तर हे दोन कारले आहेत. म्हणजे कसं आता आमच्या घरी कारले फक्त मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंच जणं खातो. इशिन कारले खात नाही, तर त्याच्यामुळे मग दोन कारल्यामध्ये आमच्यासाठी होऊन जातं. तर मी कारले कट केले आणि बाहेर खूप जोराजोरात आवाज येत होता. मी म्हटलं कशाचा आवाज येत आहे म्हणूनच बाहेर बघत होते. इतका जोरात आवाज येत होता की असं वाटत होतं की हेलिकॉप्टर तर नाही उतरत आहे सोसायटीमध्ये. तर पाहते तर काय, इथे ना झाडाची कटाई सुरू होती मशीनद्वारे. तर या मशीनचा इतका जोराजोरात आवाज येत होता, तर म्हणून तेच बघायसाठी मी आले, कारण त्या तिकडच्या किचनच्या खिडकीमधून असं काही दिसलंच नाही मला, झाडं कापणं सुरू आहेत म्हणून, पण आवाज खूप जोराजोरात येत होता. तर इकडे येऊन पाहते तर इकडे झाडाची कटाई सुरू आहे. तर या मशीनचाच आवाज होता हा. तर इवांशी इथे ॲपल खात आहे आणि तिला टी व्हीवरती तिचे फेवरेट पोएम्स लावून दिलेले, तर बघता बघता ती खाते. तर आधी तिचं छान पोट भरलं की मग वाटल्यास तिची आंघोळ करून देईन आणि तिची आंघोळ झाली की ती लगेच झोपून जाते. तर बेबी झोपेसाठी रडत होती, तर तिला झोपून दिलं. तिची आंघोळ वगैरे झाली आणि ती आता पप्पाजवळ आहे. तर इथे मी आता भाजी बनवून घेत आहे. तर पॅनमध्ये ऑइल घेतलेलं आणि कारले टाकले. तर कारले आधी छान वॉश केले होते आणि मग कट केले आणि आता हे फ्राय करत आहे मी. तर असं काही खूप डीप फ्राय वगैरे मी नाही करत, असं शॅलो फ्रायच करते आणि कमी याच्यावर छान असं ना पकू देते. म्हणजे हलके असे ब्राऊन कलरचे झाले की कारले काढून घेते. जसे हे तुम्हाला दिसत असेल ना, तर अशातनं होऊ द्यायचे आणि असे कारले झाल्यानंतर मग मी काढून घेते. अशा प्रकारे मी भाजी बनवते. ही भाजी माझ्या मिस्टरांना खूपच आवडते. जेव्हा ते ऑफिसमध्ये वगैरे जायचे ना, तर त्यांना karlyachi bhaji अशा प्रकारे द्यायची, तर त्यांचे मित्र सर्व karlyachi bhaji खाऊन घेत होते, त्यांना पण खूप जास्त आवडायची अशा पद्धतीने केलेली भाजी. आणि हे बिलकुल कडू नाही वाटत. तर आता मी एक जे ब्राऊन झाले होते कारले काढले, परत थोडंसं ऑइल घेतलं आणि ऑइलमध्ये मी लसूण टाकलेलं आणि तीन छोटे छोटे कांदे होते, थोडे याच्यामध्ये कांदे जास्त पाहिजे तर कांदे टाकले बारीक चिरलेले. ॲक्च्युली याच्यामध्ये ना अद्रक लसूणची पेस्ट आवश्यक असते, पण इवांशी झोपलेली होती आणि मिक्सर लावलं असतं तर आवाज खूप झाला असता, म्हणून काही मी मिक्सर लावलं नाही, तर असेच लसूण टाकलेलं. पण तुम्हाला जेव्हा बनवायचं राहील ना तेव्हा तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट टाकाल. त्यानंतर मी गोडनिंब टाकला, ज्यालाच कढीपत्ता म्हणतात. त्याच्यानंतर तिखट, हळद आणि मीठ टाकलेलं. तर आता हे छान कांदे सॉफ्ट झाल्याच्यानंतर आपण यामध्ये टमाटर टाकून देऊया. तर मी दोन मीडियम साईजचे टमाटर घेतलेत. तर या कारल्याच्या भाजीमध्ये कांदे पण थोडे जास्त पाहिजे आणि टमाटर पण, तेव्हाच या कारल्याला ना खूप छान टेस्ट येतो. तर आता हे कारले सॉफ्ट व्हायसाठी ठेवून देऊ. तर झाकून ठेवलेलं आहे मी. इथे घेतलेलं आहे मी शेंगदाणे आणि हे शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे आहे, याला असं कुटून घेत आहे मी बत्त्यामध्ये. तर थोड्या याच्यापेक्षा सुद्धा बारीक पाहिजे होतं, पण मी मिक्सर लावू नव्हती शकत बेबी झोपलेली असल्यामुळे. आणि इकडे टमाटर झालेले आहेत छान सॉफ्ट. तर हे बघा सर्व एकदम सॉफ्ट झालेले आहे आणि असं छान मॅश करून घ्यायचं. तर आता यामध्ये शेंगदाणे टाकत आहे आणि जे आपण फ्राय केले होते कारले ते टाकून देणार. छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं, खूप जास्त आपल्याला असं ग्रेव्ही वगैरे नाही बनवायची, सुकीच बनवायची आहे. पण हे कारले आहेत हे सॉफ्ट झाले पाहिजे यासाठी म्हणून हे थोडं पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता हे छान झाकून ठेव ठेवून द्यायचं. कमी आचवरतीच हे भाजी होऊ द्यायची, एकदम हाय फ्लेमवरती नाही करायचं. जेवढं कमी फ्लेमवरती आपण भाजी बनवतो तेवढी छान टेस्टी बनते. तर हे छान सॉफ्ट झालेले आहे कारले. तर आपली भाजी रेडी झालेली आहे आणि कारले पण तुटत आहे, म्हणजे भाजी झालेली आहे. तर वरून मी टाकत आहे हिरवा पातीचा कांदा आणि कोथिंबीर. तर मला भाज्यांमध्ये ना असं हिरवा कांदा कोथिंबीर भरपूर असले ना तर खूपच आवडते. तर या भाजी रेडी झालेली आहे आणि मिस्टरांना मी जेवण दिलं. आता मी माझ्यासाठी ताट बनवत आहे. तर दोन चपात्या घेतलेल्या, त्याच्यानंतर सलादमध्ये आज बीटरूट घेतलेला आणि भाजी. तर मला karlyachi bhaji खूप जास्त आवडते, तर मी थोडी जास्तच भाजी घेतलेली. तर या फ्रेंड्स जेवण करायला कारले. तर आता माझं जेवण झालं आणि इकडे बेबी झोपलेली आहे. तर बघायला चालली होती की बेबी झोपली आहे की उठली, कारण हिच्याकडे कसं लक्ष देत राहावं लागते. बाहेरचा आवाज येऊ नये म्हणून मी दरवाजा लावून ठेवलेला होता, कारण बेल वगैरे कोणी वाजवली तर आवाज येतो. बेबीला बघायसाठी आली तर थोड्याशा आवाजाने बघा उठून बसली ही.